तुम्ही फिट होऊ इच्छिता, पण 7 दिवसाचा प्लॅन तयार करायचा कसा? फक्त जिममध्ये जाऊन घाम गाळून फायदा नाही. स्मार्ट प्लॅन आणि शिस्त हवी. डिव्हिजन ऑफ वर्क: शरीराला रिकव्हरीसाठी वेळ द्या. स्ट्रेंथ, कार्डिओ, फ्लेक्झिबिलिटी आणि रेस्ट याचा समतोल ठेवा. कॅलरीज आणि न्यूट्रिशन: दिवसाच्या 70% आहारावर लक्ष ठेवा. जास्त प्रोटीन, फळ, भाज्या. स्लीप आणि स्ट्रेस: झोप 7-8 तास आणि स्ट्रेस कमी करणारे छोटेसे ब्रेक्स. हार्मोन्स कंट्रोल ठेवतात आणि बॉडी फॅट बर्न करत राहते. उदाहरण: प्रिया ही सोमवार स्ट्रेंथ, मंगळवार कार्डिओ, बुधवार रेस्ट, रविवार फ्लेक्झिबिलिटी. 7 दिवस व्यवस्थित प्लॅन प्लस आहार आणि झोप, आठवड्यातच तिला वजन नियंत्रण दिसायला लागतं. आणि रोहन जिम मध्ये रोज जाऊन वेगवेगळे एक्सरसाइज करतो. आहारात लक्ष नाही, झोप कमी, आठवड्यात थकवा आणि शरीर दुखणे, वजन कमी होण्यास वेळ. 7 दिवसाचा फिटनेस प्लॅन म्हणजे शिस्त प्लस स्मार्ट वर्क प्लस संतुलित जीवनशैली. काळजी घ्या. Thanks for watching. Follow for more.